श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. सव्वीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. त्याआधी महालक्ष्मीच्या कृपा मिळवण्यासाठी घरच्या घरी करा कुंकुमार्चन. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीचा मुखवटा बसवून त्याचे पूजन केले जाते. याचबरोबर कुमारिका पूजन व सुवासिनींना बोलावून जेवू घालून व त्यांची पूजा व ओटी भरली जाते. परंपरेला महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबिले जातात. त्यातच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन आहे. सव्वीस डिसेंबर रोजी सफला एकादशी होईल. त्याआधी हा विधी अवश्य करून घ्या. तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेलेच कुंकू असले पाहिजेत. कुंकूमध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्यासाठी प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू किंवा कुंकुमार्चन अतिशय प्रिय असतो. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीकृपा लवकर प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार व शुक्रवारी, मार्गशीर्षचा गुरुवार अशा विशेष दिवशी निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एक कुंकुमार्चन नक्की करा. यामुळे मूर्तीचे देवत्व जागृत होते. विशेष करून नवरात्री ह्या विधी आवर्जून कराव्या. तर आता कुंकुमार्चनाची विधी जाणून घेऊयात. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या व चांदीच्या ताटामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती त्यामध्ये ठेवावी अथवा श्रीयंत्र किंवा सुपारी यंत्र यामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फूल, गुलाब, जास्वंद वाहणे. शक्य असल्यास ताटामध्ये ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून ताट सजवावे. दीप धूप लावावा. गाईच्या तुपाचा किंवा शक्य असेल तर कोणत्याही तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्र जप करत एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीची मूर्तीवर चिमूटभर कुंकू व्हावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा व अनामिका मधील बोट यांनीच कुंकू घेऊन चरणापासून ते डोक्यापर्यंत व्हावे. काहीजण केवळ देवीच्या चरणावरून कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून डोक्यापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. वाहलेल्या कुंकूमध्ये एक सकारात्मक शक्ती असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केले जाते. जागृत मूर्तीतील शक्तित्व कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यानंतर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केले केलेले साठवलेले कुंकू एका डब्बीत काढून ठेवावे. ते कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे, कारण त्यामुळे आपल्याला सकारात्मकता येते. तुम्ही जर कुठे जात आहात, तुमचं जर कोणतं महत्त्वाचं काम असेल व तुमचं कोणतं काम होत नाही व एक्झाम आहेत, त्यावेळी तुम्ही हे कुंकू तुमच्या कपाळी लावू शकता व आपले व कामही होईल व यश प्राप्तही होईल. अक्षयलक्ष्मी प्राप्त यथा कार्यसिद्धीसाठी हे कुंकू तुम्ही लावू शकता आणि ते कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज तुम्ही तुमच्या कपाळाला लावू शकता किंवा सिंदूर म्हणून ही वापरू शकता. तर तुम्ही अशी सेवा नक्की करून पहा, अनुभव नक्की येतील. तर चला आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.